नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एका नवीन हवामान अंदाजाच्या व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, बंगालच्या उपसागरामधील कमी दाब क्षेत्र जमिनीवर आल्याने राज्यामध्ये पावसाला सध्या पोषक हवामान तयार झाले आहे. मराठवाडा आणि विदर्भामध्ये काही ठिकाणी मुसळधार पावसाने सध्या हजेरी लावली आहे. आज म्हणजे दोन तारखेला विदर्भातील अमरावती जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता असल्यामुळे अतिदक्षतेचा इशारा म्हणजेच रेड अलर्ट जाहीर करण्यामध्ये आला आहे. तर जळगाव, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसामुळे दक्षतेचा इशारा म्हणजेच ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यामध्ये आला आहे. उर्वरित राज्यामध्ये विजांसह जोरदार पावसाची शक्यता पुढील काही दिवस हवामान विभागाने जाहीर केले आहे. अरबी समुद्रातील असना चक्रीवादळ ओमानकडे सरकून गेले असून त्याची तीव्रता आता ओसरणार आहे. दक्षिण ओडिसा, दक्षिण छत्तीसगड आणि उत्तर आंध्र प्रदेशमध्ये तीव्र कमी दाबाचे क्षेत्र आणखीन देखील सक्रिय आहे आणि प्रणाली आज विदर्भाकडे येताना हळूहळू निवळणार देखील आहे. मान्सूनचा आज त्याच्या सर्वसाधारण स्थितीकडे सरकला असून राजस्थानच्या गंगानगरपासून गुना, मलदा या ठिकाणी तीव्र कमी दाबाचे केंद्र ते बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारलं आहे आणि यामुळेच आज दोन तारखेला विदर्भातील अमरावती जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता म्हणजेच अतिदक्षतेचा इशारा जाहीर करण्यामध्ये आला आहे. तर जळगाव, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसामुळे दक्षतेचा इशारा आणि ऑरेंज अलर्ट जाहीर देखील करण्यामध्ये आला आहे. तर उर्वरित राज्यामध्ये विजांसह मध्यम ते जोरदार सरींची शक्यता देखील आज हवामान विभागाने जाहीर केली आहे. तसेच राज्यामध्ये पुढील दोन दिवसासाठी अमरावती जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता म्हणजेच रेड अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. तर जळगाव, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यासाठी जोरदार पावसाचा इशारा म्हणजेच ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यामध्ये आला आहे. तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, नगर, सातारा, कोल्हापूर, जालना, नांदेड, बुलढाणा, अकोला, वाशिम, वर्धा आणि नागपूर या जिल्ह्यासाठी जोरदार पावसाचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट हवामान विभागाने जाहीर केला आहे. याबरोबरच नंदुरबार, नाशिक, पुणे, सांगली, सोलापूर, बीड, परभणी, हिंगोली, धाराशिव, लातूर, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांकरिता विजांसह पावसाचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट जाहीर करण्यामध्ये आला आहे. तर मग अशा प्रकारचा पुढील काही दिवसांचा हवामान अंदाज आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिला आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.